व्हिडिओमध्ये डिटेल बाजारभाव सांगितलेला आहे मित्रांनो. आजचा बाजारभावामध्ये भरपूर मोठा सकारात्मक बदल झालेला आहे. तो बदल काय तुम्हाला व्हिडिओमध्ये कळूनच जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे नऊ आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नाही आवकमध्ये. कालची जेवढी आवक होती पाचशे ते साडेपाचशे, तेवढीच आवक आज पण आहे. एक नंबरच्या शेडमध्ये दीड लाईन पिकअपची लागलेली, दोन नंबरच्या शेड ट्रॅक्टरने फुल झालेले व ग्राउंडवरती पण तीन लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेले आहे. म्हणजे पाचशे ते साडेपाचशे सहाशे पर्यंतची आवक आज सकाळच्या लिलावाला झालेली आहे. मित्रांनो, लिलाव चालू झालेला आहे आत्ताच. बघूया आजची कशी असताय बाजारभाव. कालचे आपण बाजारभाव जाणून घेतले तर काल सरासरी चौदाशे पंधराशे पर्यंत होती सरासरी आणि चांगला कांदा सोळाशे साडे सोळाशे पर्यंत जात होता, सतराशे पर्यंत पण आपण एक दोन नग बघितले काल. बघूया आजची कशी असताय बाजारभाव. चॅनलवर जर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ व कांदा व टोमॅटोचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला मित्रांनो, आजचे कांद्याचे बाजारभाव जाणून घेऊ. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पिकअपची लाईन आहे, पहिलीच लाईन आहे.
हजार एकावन्न.
एक हजार एक्कावन्न मीडियम कांदा आहे, लागलेला आहे. कुठला कांदा आहे आपला?
कानमंडाळे.
हरणबारी, काळंबारी.
काम कानमंडाळे.
किती गेले?
चौदाशे साठ रुपये.
चौदाशे साठ. मीडियम साईज कांदा आहे, वाळलेला आहे पूर्ण. चौदाशे साठ, one thousand four hundred sixty rupees. कुठला कांदा बाबा?
पिंपळस.
पिंपळस.
पिंपळस राम.
बर, चाळीमध्ये साठवलेला आहे.
चाळीमध्ये.
काय खराब होण्यास प्रमाण?
खूप निम्माच झाला.
निम्म्याला निम्म खराब आहे डायरेक्ट. बर, चौदाशे साठ रुपये गेलेला आहे. बियाणं माहिती आहे का?
नाही, घरगुती.
घरगुती. ओके, चौदाशे साठ आपले चौदाशे साठ रुपये पिंपळाचा कांदा. सुपर क्वालिटी हा, वाळलेला आहे पूर्ण. किती गेले हो हे?
पंधराशे चाळीस.
पंधराशे चाळीस. बर, one thousand five hundred forty rupees. कुठला माल भाऊ?
सहाशे.
बहादुरी. बर, बहादुरीचा माल आहे. पंधराशे चाळीस, पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. गेले हो हे? साडे पंधरा. सुपर क्वालिटी एकदम. कलर बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये कांदा आहे. साडे पंधरा. कुठला कांदा?
पंधराशे त्रेपन्न. दोन.
दोडांबे. पंधराशे त्रेपन्न. बियाणं कोणतं याचं?
घरगुती घेऊ.
घरगुती का? बरं, पंधराशे त्रेपन्न, पंधराशे त्रेपन्न रुपये पावती.
सोळा एक सोळा एकवीस.
सोळा एकवीस. क्वालिटी बघू शकता, साठ पासष्ट एम एम ची साईज आहे. बियाणं हो याचं? बियाणं कोणतं आहे? राईचं. बरं, राई बियाण्यास कांदा आहे. सोळाशे एकतीस रुपये पावती आपल्याकडे. One thousand six hundred thirty one rupees. साठ पासष्ट सत्तर एम एम पर्यंतची साईज आहे पूर्ण गाडीमध्ये. सुपर क्वालिटी. किती गेले का? किती गेले? पंधराशे सत्त्याण्णव रुपये. कुठला माल आहे आपला?
मनोली. मनोली.
मनोली. बर, पंधराशे सत्त्याण्णव रुपये रेट भेटलेला आहे. बियाणं माहिती आहे का याचं?
ते पूर्ण पसंती.
किती गेले दादा हे? किती गेले?
पंधराशे नव्वद.
पंधराशे नव्वद. कुठला माल हो?
कसबे सुक्याना.
कसबे सुक्याने. पंधराशे नव्वद रुपये.
बाय पंधरा बावन्न.
काय भाव गेले? पंधरा बावन्न.
हो.
कुठला माल आहे?
वन.
वनच. बरं, पंधराशे बावन्न गेलेले आज. बरं आहे. किती माल आहे अजून?
काय नाही, माल संपत आले आता. एक एक दोन दोन गाड्या राहिल्या, मग त्याच्यात निम्मा माल फेकूनच दिलाय.
संपत आले का? एक निम्मा माल फेकूनच दिलाय.
हो,
बरोबर आहे. खराब जास्त झाले.
खराब जास्त झाले.
तर पंधराशे सत पंधराशे किती?
पंधरा बावन्न.
पंधरा बावन्न. बरं, one thousand five hundred fifty two rupees average माल आहे.
average माल आहे.
बरोबर. मीडियम साईज आहे, पन्नास पंचावन्न एम एम पर्यंतचीच साईज आहे. पंधराशे बावन्न रुपये. किती गेले काका हे?
चाळीस.
पंधराशे चाळीस. बरं, मीडियम साईज आहे, पंचेचाळीस पासून पंचावन्न एम एम पर्यंतची. पंधराशे चाळीस रुपये. कुठला कांदा आहे काका?
सुक्या ना.
सुक्या ना.
हा.
बरं, किती माल राहिला हो आता?
अजून आहे तीन एक ट्रॅक्टर आहे.
तीन एक ट्रॅक्टर राहिले. पंधराशे चाळीस रुपये. आपले
पंधराशे पंचेचाळीस.
पंधराशे पंचेचाळीस. लोखंडेवाडीचा कांदा आहे. पंधराशे पंचेचाळीस, one thousand five hundred forty five rupees. बियाणं माहिती का हो याचं?
घरगुती.
घरगुती का? बरं, भाऊ गेले भाऊ हे पंधराशे.
पंधराशे.
कुठला माल आपला?
पिंपळणारे.
पिंपळणारे. पंधराशे रुपये गेलेला आहे. थोडी गोजळी आहे. पंधराशे रुपये. बियाणं कोणतं आहे याचं?
घरचाच आहे, गावठी.
घरचं का?
हा.
बरं, पंधराशे रुपये. काय भाव गेले दादा हे?
पंधराशे चाळीस.
पंधरा चाळीस. बरं, कुठला माल हो?
पालखेड मिरची.
मिरची पालखी. पंधराशे चाळीस रुपये गेले दादा हे. का?
पंधराशे अकरा.
पंधराशे अकरा. One thousand five hundred eleven rupees. Size medium आहे, पन्नास पंचावन्न एम एम पर्यंतची. पंधराशे अकरा रुपये रेट भेटलेला आहे. हा बघू किती गेले हो हे?
सोळाशे.
सोळाशे रुपये. One thousand six hundred rupees. सोळाशे. कुठला माल काका?
रवळच.
रवळस.
हा.
कोणतं बियाणं आहे?
हे प्रसाद.
प्रसादचं. बरं, सोळाशे रुपये रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटी एकदम. किती गेली दादा गोल्टी?
बाराशे तीस. बाराशे तीस.
बाराशे तीस. कुठली गोल्टी?
नांदुर्डी.
नांदुर्डी. ओके, बाराशे तीस रुपये. किती गेले हो हे?
पंधराशे एक्केचाळीस.
पंधराशे एक्केचाळीस. कुठला माल?
नांदूर खुर्द.
नांदूर खुर्द. पंधराशे एक्केचाळीस. पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. पावती आपल्याकडे. पंधराशे एक्केचाळीस रुपये रेट भेटलेला आहे. बियाणं माहिती आहे का याचं?
प्रशांत.
प्रशांतचं. बरं, किती माल बाकी आहे अजून घरी?
पन्नास एक क्विंटल आहे.
पन्नास एक क्विंटल. अं, माल कसा आहे निघतोय चाळीतून? खराब आहे की चांगला आहे? चांगला आहे ना. बरं, पंधराशे एक्केचाळीस रुपये. गोल्टी गोल्टा आहे. किती गेला काव? हो, किती गेली गोल्टी काव? तेराशे सोळा रुपये. बर, तेराशे सोळा रुपये गोल्टी गेलेली. दादा किती गेले? सोळाशे रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे. सोळाशे. डबल पत्ती मध्ये कांदा आहे. कुठला आहे माल आपला?
लाडूचा.
लाडूद. बर, सोळाशे सात रुपये. बियाणं कोणतं आहे याचं?
हे बियाणं आपल्याला सात हजार.
बर, सोळाशे सात रुपये. One thousand six hundred seven rupees. Super quality माल आहे एकदम. गेले हुए
सोळा बत्तीस.
सोळा बत्तीस. बर, one thousand six hundred thirty two rupees. Super quality आपण सोळाशे बत्तीस रुपये. किती गेले? सोळाशे पाच. कुठला माल हो? मिरची पालखेड. ओके. काय भाव गेले काका हे? किती गेले? सोळाशे. बर, कुठला कांदा हो?
हेरवाडी.
हेरवाडी. सोळाशे रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे, कलर पण चांगला आहे. कोणता बियाणं आहे?
हे अनुराधा.
अनुराधा. ओके. किती माल शिल्लक आहे अजून?
हा, भरपूर आहे, जवळजवळ दीड एकशे क्विंटल.
भरपूर आहे ना? दीड एकशे क्विंटल. चाळीत कसा निघतोय माल? खराब आहे की चांगला आहे?
थोडा साधारण पाच दहा टक्क्याचा फरक.
पाच दहा टक्के खराब निघतोय का? बर, ओके.
रिजेक्शन निघून राहिलं काय?
रिजेक्शन निघतोय, बरोबर. दादा, आज काय गेले?
पंधराशे ऐंशी रुपये.
पंधराशे ऐंशी. बर, one thousand five hundred eighty rupees. खेरवाडीचा माल का? बर, पंधराशे ऐंशी. पावती आपल्याकडे. One thousand five hundred eighty rupees. Super quality कांदा आहे. किती गेले दादा हे?
हे गेलं चौदा ऐंशी रुपये.
चौदा ऐंशी. One thousand four hundred eighty rupees. मित्रांनो, माल बघू शकता, माल चांगला आहे. पावडर थोडी जास्त असल्यामुळं आज रेट कमी भेटलेला आहे. आज सरासरीमध्ये वाढ झालेली थोडी. चौदा ऐंशी ना? चौदाशे ऐंशी. कुठला माल आपला? पालखेड. चौदाशे ऐंशी. कोणतं बियाणं होतं याचं? बियाणं माहिती आहे?
बियाणं नाही लक्षात.
बरं, पावडर कोणती वापरलेली?
किती
डीएचसी पावडर का? ओके. चौदाशे ऐंशी. पावडर थोडी जास्त, पावडर जास्त झाल्यामुळे थोडा रेट कमी. बरोबर आहे. किती किलो टाकली होती, काय अंदाज आहे?
ती ना एका चाळीला जवळ अडीच किलो पडली.
अडीच किलो. किती क्विंटलसाठी?
ती माझ्या मते असं तीन ट्रॅक्टरची चाळी.
तीन ट्रॅक्टर. बरोबर, म्हणजे जवळपास नव्वद एक क्विंटलसाठी. बरं, नव्वद एक क्विंटलसाठी अडीच किलो टाकलेली यांनी. पण मग थोडा जास्तच बुरकट झाला आणि रेट कमी भेटलेला आज. सरासरीमध्ये थोडी वाढ आहे आज. चौदा ऐंशी गेलेले. किती गेले हो? सोळाशे तीस. One thousand six hundred thirty rupees. Super quality एकदम. सोळाशे तीस. बियाणं कोणतं आहे माहिती आहे? Red four. कुठला माल आपला? चांदोरी. सोळाशे तीस रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे. साईज बघू शकता, साठ पासष्ट एम एम पर्यंतची साईज आहे. कलर पण चांगला आहे. किती गेले हो?
सोळाशे पाच.
सोळाशे पाच. कुठला कांदा आपला?
वडाळी बोल.
वडाळी भोई. कोणतं बियाणं आहे?
आंबाडे.
आंबार. सोळाशे पाच रुपये. आंबार बियाण्याचा कांदा आहे. सुपर क्वालिटी एकदम प्रीमियम क्वालिटी. आणि मुळं पण तसेच आहे, लांबून कापलेला आहे, यामुळे कांदा खराब होत नाही, जास्त काळ टिकतो. सोळाशे पाच ना? सोळाशे पाच. बरं, किती माल बाकी आहे अजून?
आहे दहा बारा ट्रॉल्या.
दहा बारा ट्रॉल्या. काय पावडर वगैरे वापरता का नाही?
काही
नाही ना? चांगला निघतोय का चाळीतून माल?
चांगलं.
बरं, सोळाशे पाच रुपये. हे बघू किती गेले भाऊ हे? किती गेले का?
पंधरा नव्वद.
पंधरा नव्वद. One thousand five hundred ninety rupees. पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. सुपर क्वालिटी. पंधरा नव्वद रुपये. बियाणं माहिती आहे?
घरगुती.
घरगुती. कुठला माल आपला?
वडाळी बोली.
वडाळी भोई. पंधरा नव्वद. किती माल बाकी आहे अजून?
सहा सात गाड्या का? बरं, पंधराशे नव्वद रुपये. किती किती गेली काका गोल्टी?
सव्वा चौदाशे चौदाशे एकवीस.
सव्वा चौदाशे, चौदाशे एकवीस. सुपर क्वालिटीची गोल्टी, चौदाशे एकवीस.
गोल्टीला आज बाजार वाढले.
बरोबर. आज सरासरीमध्ये थोडा फरक आहे, चांगला आहे. चौदाशे एकवीस रुपये, चौदाशे एकवीस. Sheti Katta चॅनल.
करण निकाडे.
आज किती गेली काका खाद?
पाचशे एकावन्न रुपये.
पाचशे एक्कावन्न. बर, पाचशे एक्कावन्न खाद. गोल्टी गोल्टी किती गेली?
तेराशे तीस रुपये.
तेराशे तीस. बर, काय गेले भाऊ हे? सोळाशे पंचवीस रुपये. कुठला कांदा दादा?
निफाड.
निफाड. सोळाशे पंचवीस रुपये. ती आपली सोळाशे पंचवीस. व्हिडिओ पाहता ना? बरं, ठीक आहे. टोमॅटोचे राहतात. बियाणं माहिती आहे का? येलोरा. बरं, सोळाशे पंचवीस रुपये. सुपर क्वालिटी हा पण. काय भाव गेले काका हे?
सोळा तीस.
सोळा तीस का? कुठला कांदा आपला? वनसगाव, ब्राह्मणगाव. सोळाशे तीस. बियाणं कोणतं हो? बियाणं
येत घरगुती.
घरगुती. बर, सोळाशे तीस रुपये. ते काका हे?
हे गेले पंधरा एकाहत्तर.
पंधरा एकाहत्तर. कुठला कांदा हो आपला?
साकोरा.
साकोरा. बर, किती माल राहिला अजून?
हो, मी आता मला लावून एखादी गाडी बरं.
एखादी गाडी. बर, पंधरा एकतीस का? बर. बाबा, काय भाव गेले आपले? चौदाशे पाच पंचावन्न. कुठला कांदा हो? कांदा चौदाशे पंचावन्न रुपये गेलेले. मीडियम साईज आहे, काही लागलेलं आहे. पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे मित्रांनो. किती गेले काका हे? सोळाशे एक. कुठला कांदा आपला? आंबेवणी. बर, सोळाशे एक रुपये. बियाणं माहिती का याचं? कोणतं?
तसंच बोलायचं.
प्रसाद गुलाबी. सोळाशे एक रुपये. सुपर क्वालिटी एकदम. किती माल बाकी राहिला अजून?
अजून सात एक गाड्या आहेत.
सात एक गाड्या. बर, ओके. हा बघू काय भाव गेले भाऊ?
पंधराशे नव्वद.
पंधराशे नव्वद. कुठले हो?
कानळ.
कानळत. बर, पंधराशे नव्वद, one thousand five hundred ninety rupees. Okay, नमस्कार. किती किती गेले? सोळाशे रुपये. कुठला माल हो? कानळत. बर, किती गेले भाऊ गोल्टी?
ते चौदा बावन्न.
गोल्टा आहे चौदा बावन्न, चौदाशे बावन्न. कानळत गोल्टा आहे. क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. पंचावन्न साठ एम एम पर्यंतची साईज आहे. किती गेले काका हे? सोळाशे. कुठला माल हो आपला? किती गेले दादा हे? सोळाशे. कुठला माल हो आपला? हो, किती गेले?
पंधरा.
पंधरा ऐंशी. One thousand five hundred eighty rupees. Super quality आपण. पंधराशे ऐंशी रुपये. किती गेले होय? सोळाशे एक्कावन्न गेलेला हा. One thousand six hundred fifty one rupees. Super quality. बियाणं कोणतं याचं?
जाऊ द्या, चला. सोळाशे एक्कावन्न. प्रशांत बियाण्याचा का? बरं, सोळाशे एक्कावन्न. कुठला माल आपला? सुक्यानं. सोळाशे एक्कावन्न रुपये. Super quality. आज गोल्टी?
तेराशे एकाहत्तर.
तेराशे एकाहत्तर. ओके, तेराशे एकाहत्तर रुपये गोल्टी. काय भाव गेले? सोळाशे. बर, किती गेले हो?
हा, पंधराशे साठ.
किती गेले? पंधराशे साठ. कुठला माल आपला?
हिवाळ्या.
जिवाळ. बर, पंधराशे साठ रुपये. काय भाव गेले? बाराशे रुपये. कुठला माल हो? वन. बाराशे गेले. सोळाशे रुपये. कुठला माल? वन. सोळाशे रुपये गेलेला. Super quality. काय भाव गेले भाऊ? पंधराशे पंचवीस. थोडा बुरकट आहे, काही कोजळी लागलेला आहे. पंधराशे पंचवीस रुपये. कुठला माल आपला? दात्यानं. बरं, पंधराशे पंचवीस. कुठली गोल्टी? चौदाशे. बरं, चौदाशे रुपये. सुपर क्वालिटीची गोल्टी, चौदाशे रुपये रेट भेटलेला आहे. किती गेले हो खात?
पाचशे नव्याण्णव.
पाचशे नव्याण्णव. बरं, पाचशे नव्याण्णव रुपये खाद. किती गेले हो? किती गेले? पंधराशे पंचवीस. बरं, पंधराशे पंचवीस रुपये. किती गेले हो हे? सोळाशे साठ, सोळाशे ऐंशी. कुठला माल आपला? माळसाकुरे. बियाणं कोणतं याचं? बरं, सोळाशे ऐंशी रुपये. ओके. किती गेले काका हे? सोळाशे चाळीस गेलेले. One thousand six hundred forty rupees. कुठला कांदा आहे आपला? माळसाकुरे. सोळाशे चाळीस रुपये. भाऊ, किती गेले?
साडे सोळाशे.
साडे सोळा गेले का? बर, कुठला कांदा काका?
किरसाने.
शिरसाने. ओके.